एकेकाळी प्रगतीचा आलेख सांगणारा किंवा प्रगतीचं प्रतीक असणारा आमचा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा व महामानवांच्या विचारांचा वारसा असलेला महाराष्ट्र आज पूर्णपणे अस्थिर झालेला आहे. अस्थिरतेची अनेक वेगवेगळी कारणं आहेत. दररोज एक नवीन घटना काहीतरी समोर येते आणि त्यात मग काल जी घटना घडली त्या कालच्या घटनेचा विसर पडतो आहे. गेल्या 25 ते 30 वर्षापासून सातत्याने शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न हा उजागर होतो आहे. मात्र अजूनही तुम्हाला आम्हाला कायमस्वरूपी तोडगा त्याच्यावर काढता आला नाही. आणि मग यातच राजकीय, सामाजिक, लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. कोट्यावधीचे घोटाळे समोर येत आहेत आणि राजकारणी किंवा राजकारण्यांची मुलं त्याच्यामध्ये ज्यावेळेस गुंतलेली आढळतात, तर त्यावेळेस भल्या मोठ्या महागड्या शाळांमध्ये या राजकारण्यांच्या मुलांना कोट्यावधीचा पैसा खर्च करून शिकवलेला असताना मग साधे आपण त्याला प्रामाणिकपणाचे, नैतिकतेचे धडे देऊ शकलो नाही, ही त्याहून खूप मोठी एक दुर्दैवाची गोष्ट तुमच्या आमच्यासाठी म्हणावी लागेल. काल परवा या राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले, अर्थमंत्री असलेले अजित पवार यांच्या मुलाच्या संबंधाने जे काही घोटाळ्याचा आरोप समोर आलेला आहे, कारण आरोप ज्यावेळेस कुणावर होतो तर त्याच्या बाजूनं सत्य किंवा त्याच्यामध्ये काही तथ्य असल्याशिवाय उगाच कोणी कुणावर आरोप करत नाही. राजकीय हेतून प्रेरित होऊन एखाद्यावर आरोप करणं ही बाब वेगळी किंवा एखादी खोटा आरोप करणं ही बाब वेगळी. मात्र ज्यावेळेस आरसा समोर असतो तर त्यावेळेस तो आरोप नाकारता येत नाही. आणि अशाही स्थितीत मग आपल्या माणसाला वाचवण्यासाठी जी काही केविलवाणी धडपड सुरू होते, प्रयत्न सुरू होते, त्याच्यामध्ये सगळेच राजकीय नेते मग आपली शक्ती, एनर्जी जी काय आहे ते पणाला लावतात. ही गोष्ट कुठेतरी या महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला शोभणारी नाहीये. आज सामान्य माणसाचा कुणावरच विश्वास राहिलेला नाहीये. शेतकरी असेल, मजूर असेल, सामान्य माणूस असेल, तर राजकारण्यापासून तर समाजकारण्यांपर्यंत, एवढंच काय पण इथल्या प्रशासकीय व्यवस्थेवर, इथल्या राजकीय व्यवस्थेवर, इथल्या शासनावर, इथल्या न्याय व्यवस्थेवर सुद्धा कुणाचा विश्वास फारसा राहिलेला नाही की न्याय मिळेलच असं नाही. की काल परवा असीम सरोदेचं प्रकरण चर्चेत आलं, 2 दिवस त्या प्रकरणाची चर्चा चालली, आता पुन्हा त्याचा पुन्हा तरी विसर पडला. त्याच्या आधी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर जे काही चप्पल फेकीसारखा किंवा बूट फेकीसारखा प्रकार समोर आला, मात्र त्यांना कुठेतरी अभय दिलं जातं आणि असीम सरोदे सारख्यांना प्रताडित केलं जातं किंवा दंडित केलं जातं, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. ही गोष्ट कुठेतरी म्हणजे पार्शालिटी केल्यासारखी वाटते किंवा कुठेतरी भेदभाव केल्यासारखी वाटते. आणि मग ज्यावेळेस 2014 पूर्वी की काँग्रेसच्या शासनाला लोक कंटाळली होती, तर त्यावेळेस कुठेतरी परिवर्तन पाहिजे म्हणून मोठमोठे दावे करत छत्रपतीचं नाव घेऊन 2014 मध्ये जो काही सत्ता बदल झाला, ना खाऊंगा ना खाने दूंगा आणि झोळीवाल्या बाबाचं सरकार, दाढीवाल्या बाबाचं सरकार म्हणून आपण त्यांचं स्वागत केलं. मात्र मागचे पुढचे सगळे एकाच रांगेत आणि त्यांच्याकडूनही पूर्णपणे पदरामध्ये निराशा पडते. आता दिवसेंदिवस भक्तांनाही आता कळून चुकायला लागलेलं आहे की आपण जे ज्यांचं आंधळेपणानं लांगुल चालन करत होतो, तर ते खरं त्यांचं स्वरूप काय आहे आता हे कळायला लागलेलं आहे. अजितदादा पवारांच्या बाबतीत, त्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर 70,000 कोटीचा घोटाळा समोर आला आणि लगेच त्यांनी राष्ट्रवादी फोडली, सत्तांतर केलं, पहाटेचा शपथविधी चर्चेत आला. त्याच्यानंतर समृद्धी महामार्गावर 25 जणांचा अपघात झालेला असताना, अक्षरशः जळून कोळसा त्यांचा झालेला असताना, त्यावेळेस संबंध महाराष्ट्र हा शोकसागरात बुडालेला होता की आता अंत्यसंस्कार सामूहिक करायचे का आपापल्या गावी नेऊन करायचे, या चिंतेत पूर्ण महाराष्ट्र दुःखात बुडलेला असताना त्या दिवशी त्यांचा शपथविधी सोहळा होतो. एक दिवस मागे पुढेही करता आला असता, मात्र त्या गोष्टी घडत नाहीत. अत्याचारांच्या घटनामध्ये जी काही दिवसेंदिवस वाढ होते आहे, तर त्याच्या संदर्भात दररोज नवीन बातम्या येत आहेत आणि त्याच्यातून कालची मग विसरली जाते. एनसीआरबीचा जो काही 2024चा डाटा आहे, तर त्या डेटानुसार महिला विरोधात जवळपास ह्या काही घटना किंवा केसेस दाखल झालेल्या आहेत, तर जवळपास ती संख्या 45,331 एवढ्या केसेस दाखल झालेल्या आहेत. म्हणजे दर तासाला 5 FIR ची नोंद होते. ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि मग कन्व्हिक्शन रेट जो बघितला तर त्याचा जो आहे तर तो 30 टक्क्यापर्यंत आहे. म्हणजे महाराष्ट्र अस्थिर झालेला आहे ही आकडेवारी सांगते आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची आकडेवारी कमी व्हायला तयार नाही. भर दिवाळीच्या दिवशी यवतमाळ जिल्ह्यातील 3 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, मात्र ही गोष्ट कुठे चर्चेला आली नाही. 4 वर्षापूर्वी जालना जिल्ह्यातील 3 सख्ख्या भावंडाचा शेतामध्ये पाणी देत असताना विजेच्या धक्क्याने एकाच वेळी एकाच दिवशी मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी घटना. अख्खं मंत्रिमंडळ महाराष्ट्रातलं त्या घटनेच्या अनुषंगाने त्या गावाला जालना जिल्ह्यात भेटायला आलं. त्यांच्या सुरक्षेसाठी करोडो रुपयांचा खर्च करण्यात आला. मात्र अजूनही रात्रीच्या विजेचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या शेतीच्या विजेचा प्रश्न आम्ही संपुष्टात आणू शकलो नाही किंवा सोडू शकलो नाही. ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. आणि आपण त्यातून मग मोठमोठे विकासाचे दावे जर करत असू तर हा खूप म्हणजे फोलपणा आहे असं म्हणायला हरकत नाही. 2019 पासून जर बघितलं तर शिवसेना फुटली, महाविकास आघाडी आली, शिंदेच्या बंडानं पुन्हा महायुतीची सत्ता स्थापन झाली. 2023 मध्ये अजित दादा पवारांनी राष्ट्रवादी फोडली, विधानसभा निवडणुकात महायुतीनं 80% जागा जिंकल्या. पुन्हा फडणवीस नव्यानं मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री पद भूषवू लागले. मात्र त्यांच्याच मुलाचं नाव आता एका घोटाळ्यामध्ये चर्चेत येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्याकडे सत्ता आहे. काल परवा नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांचा एक पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यामध्ये कुठेतरी शेतकऱ्यांना प्रश्न विचारला की दादा कर्जमाफीबद्दल बोला, तर त्यांनी 8 लाख कोटीचं बजेट कसं खर्च होतं याची आकडेवारी वाचून दाखवली. परंतु दादा, जे काही तुमच्या मुलाचं नाव जे घोटाळ्याच्या संदर्भात येत आहे, तर जी 1800 कोटीची जी काही जमीन होती तर ती 300 कोटीमध्ये तो एक सौदा झाला, म्हणजे कमी पैशामध्ये झाला. महारवतनाची ती जमीन आहे ते सांगितलं जातं. आणि मग ही जमीन कुठल्या तरी गैरमार्गाने खरेदी करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामध्ये जो काही टॅक्स भरायला पाहिजे तर 21 कोटी रुपये वाचवले आणि 500 रुपयाची फक्त पावती फाडण्यात आली. 2100 कोटी रुपये ही 70,000 कोटी किंवा लाख कोटीच्या आकडेवारीचा हिशोब सांगणाऱ्यांसाठी ही अतिशय नगण्य गोष्ट असेल, परंतु हे 2100 कोटी रुपये जर एखाद्या छोट्या 3000 लोकसंख्येच्या, 3000 लोक संख्येच्या गावाला किंवा 500-600 लोकवस्तीच्या गावाला जर भेट दिले, प्रत्येक कुटुंबाला जर ते डिस्ट्रीब्यूट केले, तर त्या कुटुंबात कदाचित त्या गावात आत्महत्या होणार नाही. 100-500 रुपयासाठी, 10-5 हजार रुपयाच्या कर्जासाठी शेतकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणामध्ये वैतागून त्रस्त होऊन आत्महत्या करत आहेत. आणि हे जर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर घडत असेल तर ही खूप लाजीरवाणी, दुर्दैवी घटना आहे. बदनापूरची केस असेल, पुणे मुंबई रेप्स असतील, पुण्यामध्ये ज्या काही चित्रविचित्र घटना दररोज समोर येत आहेत, फायनान्शियल फ्रॉड्स असतील, जवळपास फायनान्शियल फ्रॉड्समध्ये 2.25 लाखाच्या आसपास केसेस आहेत. यातून जवळपास 38,872 कोटी रुपयांचा जे काही नुकसान झालेलं आहे सामान्य जनांचं, याची आकडेवारी जे काही इकॉनॉमिक टाइम्स सारख्यांनी छापलेली आहे. तर मुंबईत एकट्या 12,400 कोटी रुपयांचा स्कॅम झालेला आहे. बेंगलोरमध्ये स्कॅम दररोज एक समोर येते आहे. रिनोव्हेशनमध्ये 30 कोटीची फसवणूक झालेली आहे. करप्शनच्या केसेस आहेत, तर त्याची जी आकडेवारी आहे तर ती जवळपास 713 केसेसची आहे. असे कितीतरी आकडेवाऱ्या आहेत. जे काही एसीबीनं जे काही ट्रॅप लावले होते 2024 मध्ये, त्याच्यामध्ये जवळपास 200च्या आसपास म्हणजे 186 ट्रॅप केसेस आहेत. आणि पण त्याची रिकव्हरी काय आहे, त्यांना शिक्षा कुणाला झाली? राजकारण्यांच्या बाबतीत दररोज कुठला ना कुठला घोटाळा समोर येतो आहे. मात्र या राजकारण्यांच्या चौकशा चर्चेला येतात, मात्र काही दिवसांना त्याचा विसर पडला जातो. पुन्हा एखाद्या मंत्र्याचं नाव त्याच्यामध्ये येतं आणि त्या मंत्रिपदाला तात्पुरतं त्या पदावरून हटवलं जातं. पुन्हा ते त्यांना मंत्रिपद 4-6 महिन्यांनी लोकांना विसर पडला की बहाल केलं जातं. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मराठा आरक्षणाच्या वादातून ओबीसी आणि इतर जातींमध्ये, मराठा जातींमध्ये जे काही वाद सुरू आहेत, लावण्याचे प्रयत्न होत आहेत, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.